नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वाशिम जिल्ह्यातील बटवाडी गावात. आज आपण पाहणार आहोत शंभर टक्के एस सी टी वैदिक वरला प्लॉट, सीड प्लॉट आहे. नमस्कार सर, आपलं नाव आणि पत्ता सांगा.
राम नमस्कार. माझं नाव शिवाजी किसन झाडे, राहणार बटवाडी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली.
अच्छा, हा टोटल प्लॉट जो आहे हा किती एकरमध्ये आहे?
हा माझा एका एकरमध्ये आहे सर.
एक एकरमध्ये प्लॉट आहे. बरं, याला आ, किती दिवस झाले लागवड करून?
लागवड करून समजा चाळीस दिवस झाले बघा.
चाळीस दिवस झाले, बरोबर.
हो
लागवड करून चाळीस दिवस झाले, तर कितव्या दिवशी तुम्ही खतं टाकलेले आपले?
हो. तुमचे खतं समजा पंचवीसव्या दिवशी टाकलेले आहेत बघा. बराबर.
अच्छा, लागवड करून पंचवीसाव्या दिवशी तुम्ही.
हां पंच हो, बेसल डोस भरलेला आहे बघा तुमचा.
कोणकोणती खतं?
एस एस एम टाकलेले आहे आणि कृषी अमृत टाकलेले आहे बघा.
ओके.
अच्छा, तर क काय वाटतंय तुम्हाला प्लॉट पाहून?
हो. मला प्लॉट पाहून असं वाटून राहिलं आहे की आपल्या रासायनिकपेक्षा एकतर आपली पात कांद्याची टवटवी दिसून राहिली
हां हां
बरोबर.
आणि ग्रीनरी कायम आहे बघा.
अच्छा,
बरं.
हां, आणि वाढ बी चांगली आहे सर. आणि फुटव्यामध्ये बी चांगली वाढ वाढून राहिली.
वाढचं. हं.
म्हणजे बारा एकसठमध्ये जेवढी फुटव्यामध्ये वाढ होत आहे
हं.
हां, म्हणजे तुम्हाला एकंदरीत असं म्हणायचं आहे की जे रासायनिकमध्ये चाळीस दिवसामध्ये असा होतो का प्लॉट?
त्याच्यापेक्षा जास्त होऊन राहिली सर. नाही होत सर.
अच्छा
हा, किती महिन्याचा वाटतोय प्लॉट?
हा हा म दोन महिन्याचा प्लॉट वाढायला आहे, साठ दिवसाचा सर जी.
साठ दिवसाचा.
हो,
किती दिवसामध्ये?
हा चाळीस दिवसामध्ये, एकोणचाळीस दिवस, चाळीस झाले बी नाही.
चाळीस एकोणचाळीसच दिवस झाले ना. वोटिंगच्या दिवशी लावलंय तुम्ही.
हो, वोटिंगच्या दिवशी राईट, वीस तारीख.
म्हणजे काय तारीख होती? वीस वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला.
हो, वीस नोव्हेंबरला लागवड झालेली सर.
आजची तारीख काय?
आजची एकोणतीस आहे बघा.
एकोणतीस डिसेंबर दोन हजार चोवीस.
हो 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 सर.
म्हणजे फक्त एकोणचाळीस दिवसामध्ये हा प्लॉट पाहायला भेटतोय आपल्याला.
हो हो.
काय आहे, कसा दिसतोय प्लॉट?
प्लॉटमध्ये चकाकी खूप आहे सर यावेळेस.
हम्म
अच्छा
म्हणजे आम्ही सूक्ष्मान्नद्रव्य सर्व ह्युमिक झिंक पेर देऊन बी एवढी राहत नाही, एवढी तुमच्या एस एस एमनी राहते आणि कृषी अमृतनी बघा.
हम्म हम्म राहते. ओके. तुम्ही किती वर्षापासून बियाणे प्लॉट करताय?
हे जवळपास नऊ दहा वर्ष आहे बघा.
दहा वर्षाचा तुमचा अनुभव आहे.
हो, दहा वर्षाचा अनुभव आहे.
असं पीक होतं का दहा वर्षापूर्वी?
नाही सर, इथून मागं झालं नाही म्हणून वैदिक वापरून बघितलं बघा.
वैदिक वापरलं. ओके. आणि ह्या
म्हणजे मधमाशीचा प्रॉब्लेम मेन आहे सर आमच्याकडे, रोलच ते होय बघा.
हां हां
म्हणजे माझ्याकडे मी वीस क्विंटल कंपल्सरी लावतो, पण मला तीन साडेतीन क्विंटलच्या वरी बियाणं झालं नाही बघा.
हम्म.
पण ते तुमच्या प्लॉटचे एका माणसाचे मी मार्गदर्शन म्हणून मी ऐकला होता व्हिडिओ, त्याच्यामुळे मी यावेळेस करून बघितलं बघा.
कधीच. हम्म. बरोबर. किती निघतंय तुमचं इथून मागे?
साडेतीन क्विंटलच्या वर निघत नसं हो बस सर.
बस आपले मग. बरोबर.
अच्छा
आता तुम्हाला आज जी कंडिशन आहे ती पाहून काय वाटतं, तुमचं किती उत्पादन निघेल?
मला आजची कंडिशन बघून मला तर वाटायला पाच तरी निघालं, मला ही आशा वाटली.
बरोबर. दरवर्षी तुम्ही या पाती सरळ करण्यासाठी काय करायचे?
मी सिलिकॉन वापरायचो सर, यावर्षी सिलिकॉन नाही काहीच नाही सर.
या वर्षी कसं काय झालं बरं एवढं?
हां, मी स्प्रे बी नाही घेतला सर.
<laughs> हो का?
नाही नाही, कोणताच नाही, रासायनिकमधला स्प्रे एक बी नाही.
आ- आता एकोणचाळीस दिवसामध्ये कुठले स्प्रे झाले?
एकोणचाळीस दिवसामध्ये एक स्प्रे झाला तुमचा, एनर्जी बूस्टर, फ्रूट चार्जर आणि डब क्रॉप चार्जर.
कुठला? हां हां. का हो, तुम्हाला भीती नाही वाटली का या मावा बिवा आला?
नाही सर, मला भीती वाटली नाही, कारण की तुमची मी पूर्ण व्हिडिओ बघितले सर.
हां
त्या माणसाचे जे मनोगत शेतकऱ्याचं सांगितलं रामसरांनी, ते मला पसंत आलं, त्याच्यानंतर मी यूज केलं सर.
हां हां. अच्छा.
अच्छा,
हां,
कारण आता याच्यावर समस्या भरपूर असते त्या.
हा, याच्यावर समस्या म्हणजे सर कांद्यासारखी समस्या कशावर नाही सर, कारण की इतके असं वातावरण ढगाळ वातावरण झाल्याच्या नंतर जेवढे थ्रिप्स येतात याच्यातली निम्म्याहून जास्त पात खाली वाकून राहते.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आता हे दोन दिवसापासून वातावरण तर लय खराब आहे.
हो, वातावरण खराब आहे, पात दाखवा आडवी.
मला तर सगळं हिरवगार दिसतंय तुमच्या शेतामध्ये. काय भानगड आहे? तुम्ही काय जादूटोणा करताय काय?
काय भानगड आहे ते तुमच्या नजरेसमोर आहे सर, <laughs> तुमच्या नजरेसमोर आहे सर.
<laughs> बर, हां, मोजा बरं एखाद्या याचे फुटवे तुमच्या समोरच याचं
फुटव्यामध्ये बघा सतरा अठरा पर्यंत आहे फुटवे सर. मोजा नाही बाई, समोरच्याच मोजा, याचा याचाच मोजा सर.
मोजा याच.
इकडे बघा, एक एक दोन, हे पहा तीन चार पाच सहा, आणि याची बघा पहा एक दोन, हे पहा तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा.
अच्छा, म्हणजे ऑन अन ॲव्हरेज किती आहेत? एक आठ नऊ नऊ किंवा दहा नऊ दहा पर्यंत आहे.
समजा हो नऊ नऊ दहा हजार, हो नऊ दहा हजार समजा,
बरोबर. आता याला प्रत्येकाला गोंडा आल्यावरती किती होईल? म्हणजे नऊ दहा गोंडे येतील वरती.
हो दहा गुण
बरोबर. तर एकंदरीत दरवर्षी किती फुट होतो तुमचा?
फुटवा समजा सात आठ व्हायचा बघा, हो सरासरी धरला सात आठ, काहीला बारा बी याचा, पण ते कसं साईज नसं बनत, काही छोटे काही मोठे, हा एक
सात आठ. हां हां हो हो हां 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 हां
एकसारखी साईज व्हायची.
सारखी साईज नसं व्हायची.
बरोबर. आता तुमचा हा प्लॉट पाहतोय, हा एकदम टेबल सारखा आहे, एक सारखी वाढ.
हो सर, एक साईज असे कटिंग मध्ये आहे बघा.
आता जरी तो आपण या साईडनं पाहिलं तर त्या टोकापर्यंत एकसारखी साईज दिसते अशी.
हो हो एक साईज आहे.
बरोबर नाही? एवढं सगळे मेहनत करून पण असं होत होतं का?
नाही नाही, ही ही समस्या म्हणजे हे डोक्यात आलंच नाही. आता हे शेत आहे माझ्या गावापासून दूर, इकडं माझी नाहीतर माझ्या मेवण्याला विचारा, इकडं मी येतो कधी पंधरा दिवसा, ज्या दिवशी पाणी द्यायचं त्या दिवशी येरी पहा पण येईन.
हां बरोबर. हां बर. अच्छा.
तुम्हाला सांगतो,
हां हां
लक्षात नाही द्यायचं.
तुमचं जेव्हापासून यूज केलंय मी तेव्हापासून पाहायला सुद्धा येत नाही, फक्त पाणी द्यायला येतो बघा बस.
हां हो का? एवढी निश्चिंत.
फक्त एवढा विश्वास टाकला तुमच्यावर मी की गड्या एकदा आपल्याला विश्वास राम सरांवर टाकून बघा.
बरोबर बरोबर. व्हिडिओ पाहून तुम्ही हा विश्वास टाकला.
हो बस बस, एकदा विश्वास टाकून बघायचा.
परिसरामध्ये तुम्हाला केमिकल तज्ज्ञ म्हणतात, तुम्ही म्हणता तीच फवारणी करतात सगळे, बरोबर की नाही?
हो
मग तुम्ही जाता वैदिककडे वळालात, बाकीचे कसं होईल?
ते सर ज्याचं त्यानं बघावं, तसं कसं म्हणता येईल सर, आपला मूड आपला फिरला आपण कसं म्हणा. कारण की सर माझं कसं मत आलं सर, आपल्याला खाण्याला पूर्ण रासायनिक आलं सर.
हां बरं.
माझ्या आईबाबाला शुगर बीपी राहिले सर कंपल्सरी.
हम्म,
मी म्हणजे स्वतः गोळ्या आणतो, स्वतः खर्च करायला.
हम्म.
माझं म्हणणं काय, आपल्या स्वतःपुरतं जर आपण त्याच्यातून मुक्त झालो तरी बस झालं.
बरं. हम्म. बरं. आता तुमच्या बरोबर परिसरात शेतकरी पण आहे. नमस्कार सर, कसा वाटतो तुम्हाला यांचा कांदा?
हो, नंबर एकचा.
हो ना? असा कांदा येतो का एवढ्या दिवसामध्ये?
नाही.
काय विशेष तुम्ही विचारला असेल त्यांना?
हो ना.
<laughs> तुमच्या चेहऱ्याचा आनंदच सांगतोय की <laughs> वैदिक तंत्रज्ञान खास आहे बुवा असं. तर एवढे फुटवे, एवढी हाईट, ही वाढ, हेच सांगतोय की आपल्याला उत्पादन येणार आहे काळामध्ये चांगलं मिळणार आहे.
हो
एकंदरीत आतापर्यंत प्लॉट चांगला आहे.
हो एकंदरीत नाही सर,
मावा वगैरे कुठे आहे का?
नाही मावा नाही,
कोणत्याच पातीमध्ये नाही. आ
का हो, तुम्ही काय जो रात्रीची फवारणी घेतली का?
नाही हो सरजी, <laughs>
<laughs> तसं काहीच नाही,
मावा नाही, पांढरे चिलटं नाही.
नाही हो सर.
काहीच नाही. पण एकदम असं आता संध्याकाळची वेळ झाली, दिवसभर फिरून आलोय, गारवा वाटतोय इथे, शांत असंच बसा.
डबल त्याच्यातले त्याच्यात सर दरवर्षी मी तेवढं रासायनिक वापरून बी चिकट सापळे वा यूज करत आहो. यावर्षी चिकट सापळा पण माझ्या शेतामध्ये दाखवा सर तुम्ही कोणत्या कॉर्नरला आहे.
हो का? तेच ना, काहीच नाही इथे.
नाहीतर तर माझ्या एका एकरामध्ये कमीत कमी बावीस चिकट सापळा राहायचा.
हो का?
हो
यावर्षी तुम्ही एवढे निश्चिंत का बरं?
निश्चित तुम्ही असं म्हणा की एकदा विश्वासच टाकला असं म्हणा तुमच्यावर.
विचारच केला, विचारच केला.
एक वेळेस विचारच मीच माझाच मूड बदलला मी वैदिकवरच करायचा.
वैदिकवरच करायचं काय असेल ते वगैरे. परिसरातील जे कांदा उत्पादक शेतकरी किंवा इतर शेतकरी त्यांना काय सांगाल तुम्ही?
तर माझं म्हणणं आहे सर की एकदा तरी यूज करून बघा, कारण की सांग आपल्याला चांगला अनुभव वाटला सर.
हं.
पंधरा आणि वीस दिवसामध्ये एवढा अनुभव देणं शक्यच नाही सर, रासायनिकमध्ये पण नाही सर.
बरोबर, सोपी सोपी गोष्ट ना.
खरं सांगा काय गोरे तुम्हाला.
बरोबर बरोबर आहे.
हो हो
हे वैदिक तंत्रज्ञान आहे ना. हे आपले पूर्वज काय करायचे पूर्वी, जखमा व्हायचे, एवढे युद्ध खेळायचे, जखमा व्हायच्या, त्यावेळेस हळद आणि तूप लावून जखमा बऱ्या करायच्या ना, लगेच भरून यायची.
हो हो जखमा भरायच्या.
कारण त्यांच्या आतून पण शक्ती होती, चांगलं अन्न होतं ना खाणं, आणि बाहेरून पण वैदिक होतं, जडीबुटींची ताकद.
हो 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 सर.
मग तीच कला आहे ना आजी, त्याचं आपल्याला ही ताकद दिसते.
हो
आज बघा ना तुम्ही किती सुंदर फुटवे वगैरे झालेली,
आणि डबल त्याच्यातले सर पाच एक पण पडून राहील सर.
कुठंच डाग वगैरे नाही, करपा नाही, काय नाही काय नाही.
हां
हां, एवढं वातावरण खराब असून.
पाथीवर स्पॉट पण नाही, नाहीतर तर पिवळे स्पॉट पडतात बघा या या टाइमला.
बरोबर, हो,
असं ढगाळ वातावरण आलं ना की स्पॉट पडतात बघा.
बरोबर, पांढरे चिलटे
पांढरे चिलटे जास्त येतात.
हां
येतात, पण ह्या प्लॉटवरती आपल्याला काहीच नाही दिसत आहे. तर लवळकर सर, ह्या भागामध्ये कांदा बियाणं भरपूर होतं, तर तुम्हाला काय वाटतंय, कसं आहे प्लॉट वगैरे?
साहेब, कांदा बियाण्यामध्ये जेव्हा शेवटची जी गोष्ट असते का नाही, परागीकरण जो महत्त्वाचा पार्ट आहे, जिच्यामध्ये केमिकलच्या कांद्याचा जे वापर करत असते त्यांना खूप मोठा प्रॉब्लेम येतो.
हो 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 बरोबर.
आणि जो आपला जो प्लॉट होता अं, ब्रह्मकार सरांचा असेल, मागच्या वर्षी वाशिममधला कोंडाळा झांबरेचा प्लॉट असेल, कोंडाळा झांबरेच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये नऊ आघे मोहळं होती, मोठी मोहळं.
हं. हो, बापरे, नऊ.
हो, सकाळी जर गेलो तुम्ही तर असं वाटत आहे की ते आपल्याला भीती वाटत आहे.
<laughs> चावतील चावतील म्हणून
म्हणजे म्हणजे वैदिकमध्ये जेव्हा प्लॉट आहे शंभर टक्के, तेव्हा ते मधमाशी ही संपूर्ण निसर्गप्रेमी जीव आहे, तिला शुद्ध वातावरण पाहिजे आणि तिला कळतं.
बरोबर आहे. हं.
आणि मधमाशी ही जवळपास तीन किलोमीटरहून तिला समजतं की कुठं तिच्या लायकीचं ग- जे
हो,
नाही
एकदम शुद्ध अन्न कुठं आहे की ज्याला ज्याच्यामध्ये केमिकल नाही.
बरं,
आता या प्लॉटमध्ये जेव्हा आपण पुढचं व्हिडिओ शूट करू ना, तेव्हा हे जे झाडं असते ना, याच्यावर नक्की तुम्हाला दोन तीन मध मधाचे पोळे पाहायला मिळतील.
पाहायला मिळतील आपल्याला. बरोबर.
आता तुम्हाला मार्गदर्शन मटेरियल उपलब्ध उमेश सर करताय.
मागच्या वर्षी आपण.
हो उमेश सर.
तुमचा परिचय द्या आणि तुमचा संपर्क क्रमांक द्या या भागामधील जे शेतकरी असतील.
नमस्कार, माझं नाव उमेश शिंदे, तालुका रिसोड, जिल्हा वाशिम. माझा संपर्क नंबर त्र्याण्णव बावीस अडतीस पंच्याहत्तर अडुसष्ट.
या भागामध्ये ज्यांना वैदिक तंत्रज्ञानाविषयी माहिती हवी किंवा प्रोडक्ट पाहिजे असतील.
किंवा प्रोडक्ट पाहत असतील त्यांनी माझा संपर्क करा.
आणि सर या सरांमुळेच आम्हाला मेन कॉन्टॅक्ट साधला सर, खरं सांगायचं शिंदे सरांमुळे.
हो का?
एरी घडतच नव्हता सर, पण ते कसं मला तिकडे जायला लय लंब पडू लागलं सर, साठ किलोमीटर, म्हणून मी या सरांचा कॉन्टॅक्ट घेतला आणि ते बी या सरांनी नंबर दिला म्हणून झाला, नाहीतर त्या माझा मेळ बी बसत नव्हता, कारण की तितक्या लांबून खतं औषधं अवेलेबल करणं सोपं नव्हतं सर.
हां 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 बरोबर. हां हां अक्षय सरांना सो सोपं नाही ना अण्णा.
हो सर,
बरोबर आहे. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.